नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ, महालक्ष्मीचं उद्यापन कधी करावं? महालक्ष्मी व्रताचे उद्यापन आज की पुढच्या गुरुवारी? सफला एकादशीमुळे सगळ्यांना संभ्रम पडला आहे. आज मार्गशीर्षमधला तिसरा गुरुवार आणि 26 तारखेला शेवटचा, पण त्या दिवशी एकादशी आल्याने उद्यापन कधी करायला हवे हे आज आपण जाणून घेऊ. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत उद्यापन केले जाते. यंदाही 5 डिसेंबर रोजी घरोघरी महालक्ष्मीच्या व्रताचे अनुष्ठान करण्यात आले. नियमाप्रमाणे हे व्रत 4 गुरुवार केले जाते. मात्र यंदा मार्गशीर्षमध्ये चौथ्या गुरुवारीच म्हणजे 26 डिसेंबरला शेवटचा गुरुवार आणि सफला एकादशी एकत्र आल्यामुळे उद्यापन नेमके कधी करावे असे अनेक स्त्रियांना आपल्याला प्रश्न पडलेला आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती बघू. मार्गशीर्ष गुरुवार जर महालक्ष्मी व्रत शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, परंतु यावर्षी शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे उद्यापन कधी करावे असा प्रत्येक प्रश्न प्रत्येक सुवासिनीला पडलेला आहे. सुवासिनींना जेवणास कसे बोलवावे असे प्रश्न विचारले जात आहे. मार्गशीर्ष गुरुवार व्रत व एकादशी हे पूर्णपणे वेगळी व्रते आहेत, दोन्हीचा काही संबंध नाही. मार्गशीर्षमधला गुरुवार व्रतानुसार शेवटच्या गुरुवारी 26/12/2024 या दिवशी उद्यापन करावे असे विधान असल्यामुळे उद्यापन अवश्य करावे. ज्यांना एकादशीचा उपवास नाही त्यांना नेहमीप्रमाणे उद्यापन करावे, नैवेद्य करावा. ज्या सुवासिनींना उपवास नाही अशा सुवासिनींना जेवायला बोलवावे. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावे व रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावेत. किंवा ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा व ते ताट गाईला द्यावे. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. त्यामुळे व्रत विधान पूर्ण होते व एकादशीचा उपवासच चालू राहतो, अशी माहिती आपल्याला अशोक यांनी दिली आहे. द्वादशीच्या दिवशी शुक्रवार 27/12/2024 उद्यापन करून प्रसाद ग्रहण करावा. देवाला उपवास कधीही नसतो. देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. इतरांनी एकादशीला उपवास असताना तीर्थ घ्यावे आणि प्रसाद मात्र घ्यावा, दुसऱ्या दिवशी घ्यावा. शेवटच्या गुरुवारी एकादशी आल्याने हे अकारण काही लोकांनी संभ्रम निर्माण केला आहे. मात्र असा योग जुळून येण्याची ही पहिलीच वेळ नाही, तर मात्र गेल्या 4 ते 5 वर्षात सोशल मीडियावरती अतिप्रमाण झाल्याने काहीजण चुकीची माहिती प्रसारित करून इतरत्र संभ्रम निर्माण करतात. त्यावर विश्वास ठेवू नका आणि ठरल्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजीच व्रताचे उद्यापन करा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करा. श्री स्वामी समर्थ.